नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 18 ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. दिवाळीच्या अगोदर धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. दरवर्षी अश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी हे शुभ पर्व असते. या दिवशी मृत्यूची देवता यमराज, धनदेवता कुबेर, देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि म्हणून आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळावं म्हणून भगवान धन्वंतरींची पूजा या दिवशी केली जाते आणि म्हणून धनत्रयोदशीचं महत्त्व हे खूप खास आहे. धनत्रयोदशीला विकत घेतलेल्या संपत्तीमध्ये 13 पटीने वाढ होते आणि म्हणून या दिवशी सोनं, चांदी, भांडी, वाहने, हिरे, मोती, जागा, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा इतर वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी केल्या जातात. या दिवशी या वस्तू खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. धनत्रयोदशीला धन्याचं महत्त्व हे खूप आहे. धन ही धन्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी अनेक जण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान धने जे आहे तर ती खरेदी करत असतात. तसेच या दिवशी मृत्युदेवता यमाची सुद्धा पूजा केली जाते. संध्याकाळी दक्षिण दिशेला चारमुखी यमदीपक लावला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार दक्षिण ही यमाची दिशा मानली जाते आणि जर आपण या दिवशी यमासाठी हा दिवा लावला तर आपल्या कुटुंबावर अकाली मृत्यूचे संकट येत नाही. म्हणून प्रत्येक घरामध्ये यमदीपदान हे नक्की केले जाते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी मोठ्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. तसेच या दिवशी ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगितले गेले आहे, ते उपाय जर आपण केले तर आपल्या आर्थिक समस्या या दूर होतात. देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होतो. देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरावर, आपल्यावर राहते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार धनत्रयोदशीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत. आपण प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतांचे सेवा, पूजा, उपाय हे करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही असतेच आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते ते घर नेहमी धन, धान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर्याने भरलेले असते. आणि धनत्रयोदशी हा दिवस देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनसंपत्ती, वैभव प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की आपण या दिवशी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं मिळणारं फळ हे 13 पटीने अधिक मिळत असतं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, परंतु विशेष काही अशी पूजा आपण तिची करत नाही. परंतु विशेष तिथीवरती आपण काही जर उपाय केले, अशा काही वस्तू जर तिला अर्पण केल्या तर तिची कृपा ही आपल्यावरती आयुष्यभर राहत असते. आणि म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची पूजा ही केली जाते. अन्नपूर्णा माता ही एक लोकप्रिय देवता मानली जाते. अन्नपूर्णा ही दुसरी तिसरी कुणीही नसून माता पार्वतीचाच एक अवतार आहे असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलगी सासरी जाते, जाताने तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिली जाते, कारण ती मुलगी ज्या घरामध्ये जाईल त्या घरात अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जाईल. तिच्या कृपेने घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर्य अगदी भरभरून राहावं म्हणून अन्नपूर्णा देवीची मूर्ती त्या मुलीसोबत दिली जाते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा धन, संपत्ती, ऐश्वर्य हे प्राप्त व्हावे, टिकून राहावे यासाठीच उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपण ज्या प्रकारे माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान धन्वंतरी यांची पूजा करणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा देवीची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे, कारण ती सुद्धा धन संपत्तीची देवता मानली जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. अंघोळ करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी, दुपारी हा उपाय कधीही करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या, हळद टाकायच्या आहेत, चिमूटभर कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षदा तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही एका ताम्हणामध्ये घ्यायची आहेत, आपल्या देवघरासमोर बसायचं आहेत आणि 11 पळी पाण्याने तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. 11 पळी पाण्याने अभिषेक केल्यानंतर ना पुन्हा 11 पळी शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ तुम्हाला पुसून काढायची आहेत. यानंतर एक खोलगट वाटी तुम्हाला घ्यायची आहेत किंवा तुम्ही प्लेट घेतली तरीही चालेल आणि तुम्हाला त्या वाटीमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या सुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकवरती अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला धने घ्यायचे आहेत. अखंड धने घ्यायचे आहेत, धन्याची डाळ तुम्हाला घ्यायची नाहीत. धने हे आपण मसाल्यामध्ये वापरतो. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान ही धने मानली जातात, म्हणून या दिवशी अनेक जण धने खरेदी करून त्या धनेची पूजा करत असतात. म्हणून धने आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्या उजव्या हाताच्या करंगळी जवळच्या बोटाने म्हणजेच अनामिका, आपल्या उजव्या हाताचं मोठं बोट आणि अंगठा या 3 बोटांच्या साह्याने आपल्याला ही धने जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायची आहेत. ही धने आपल्याला इतकी अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे धने आपल्याला अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला या 3 बोटांनी अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही उजव्या हाताच्या 5 बोटांनी अर्पण केले तरीसुद्धा चालणार आहेत. जेव्हा ही धने तुम्ही अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम अन्नपूर्णा देव्य नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही धने अर्पण करून झाल्यानंतर 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. जी धने तुम्ही अर्पण केली आहे तर त्या धन्यावर तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. अन्नपूर्णा मातेला सुद्धा पुन्हा एकदा हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही मूर्ती उचलून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये न्यायची आहे. यानंतर ही मूर्ती आपल्या गॅस शेजारी ठेवायची आहे. गॅसवरती तुम्हाला हळद कुंकू आणि पाण्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुम्हाला गॅस शेगडीची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला ती मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे, ईशान्य दिशा आहे तर त्या दिशेला तुम्हाला ही मूर्ती संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे, सकाळी स्वच्छ स्नान करायचं. ती धने जे आहेत तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहेत.
वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, कारण अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्येच असते, म्हणून वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवता तिथे ठेवून द्यायचे आहेत. आता ही धने तुम्हाला काय करायचे आहेत, तर ही धने जे आहेत तर ती तुम्हाला तुमच्या घरी ज्या पण झाडांच्या कुंड्या असेल तर त्या कुंड्यांमध्ये तुम्हाला ही धने पेरायची आहेत, टाकायची आहेत. जेव्हा ही धने तुम्ही पेरतात आणि त्याची कोथिंबीर उगवते तर तशी तशी आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते, धन संपत्तीमध्ये वाढ होत असते असं म्हटलं जातं. आणि म्हणून तुम्हाला उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. हा उपाय जर आपण उद्या केला तर अन्नपूर्णा देवीची कृपा ही आपल्यावर, आपल्या घरावर कायम राहते. घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे कायम टिकून राहते. म्हणून हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी करायला खूप महत्त्व असतं. पण या सोन्या चांदी हिऱ्यापेक्षाही मौल्यवान धने खरेदी करणे हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये खूप शुभ सांगितले गेले आहे. म्हणून तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केले तरीही चालेल, परंतु उद्या अगदी 5 रुपयांचे का होईना धने जे आहेत तर ते तुम्हाला नक्की खरेदी करायचे आहेत आणि त्या धन्यांची तुम्हाला पूजा करायची आहेत. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. देवी लक्ष्मी, भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा देखील तुम्हाला प्राप्त होईल. तसेच देवी लक्ष्मीला खीर ही खूप प्रिय आहेत, म्हणून तुम्ही उद्या मखाण्याची खीर, तांदळाची खीर, रव्याची खीर जी आहे तर ती नैवेद्य म्हणून अर्पण करा. यामुळे बघा देवी लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो कायम राहतो. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी धनत्रयोदशी आहेत आणि या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो सायंकाळी लावू नका. 6 नंतर ना कमीत कमी रात्री 9:30 वाजेपर्यंत उघडा राहील याची विशेष काळजी घ्या, कारण त्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि आपल्या घराचा दरवाजा हा बंद असेल तर तिथूनच ती मागे जाते. म्हणून उद्या तुम्हाला घराचा दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, चुकूनही सायंकाळी दरवाजा हा बंद ठेवू नका. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.